समर्थाय विद्महे गुरुदत्तात्रेयाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. अलंकाराध्यक्षतां समर्पयामि.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way मित्रांनो, Pritesh Mirkute आणि आजचा व्हिडिओ आहे तो भरपूर दिवसापूर्वी मी शूट केलेला आहे आणि तो व्हिडिओ मी आपल्या जुन्या चॅनलवर टाकला नाही, कारण आपल्या जुन्या चॅनलला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, मला मागेसुद्धा सांगितलं आहे. सो हा व्हिडिओ आत्ता या नवीन चॅनल टाकतो आहे की अचानक असं घडलं की स्वामींच्या पादुका आपल्या घरी पूजेसाठी आल्या होत्या. हे भाग्य लागतं प्रत्येकाचं आणि ते भाग्य मला लाभलेलं आहे. सो काय झालं कसं तुम्हाला व्यवस्थित सांगतोय मी, तर त्यासाठी पहिला एक स्वामींच्या पादुकांचं पूजन करून घ्या, तर सांगतो तुम्हाला व्यवस्थित. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की मी स्वामी समर्थांचा मोठा भक्त आहे. तर आपल्या गावामध्ये जो स्वामी समर्थाचा मठ आहे सेक्टर 10मध्ये, तिथे नेहमीप्रमाणे म्हणजे स्वामी समर्थांच्या पादुकांचं पूजन केलं जातं. तर प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींचे चरण स्पर्श व्हावे म्हणून सर्वजण स्वामींच्या पादुकांचं पूजन करतात. सो प्रत्येकजण आपलं नाव मठामध्ये देत होतं आणि तर असाच दर गुरुवार आमची आरती असते, तर आरतीसाठी आम्ही गेलो होतो. तर आपल्यासोबत जो विशाल असतो, विशाल आपल्या मामाचा मुलगा, तर त्यांनी मला सांगितलं की तू नाव दे, म्हणजे तुझ्या घरी पण घेऊन जा. तर आपला थोडासा प्रॉब्लेम झाला होता की आपल्याला घर शिफ्ट करायचं होतं, तर घरात दुसरीकडे आपल्याला बघायचं, कारण बाबाची तब्येत पण नव्हती बरोबर. तर त्यासाठी मी त्याला सांगितलं की बाबा आत्ता शक्य नाही, सर्व आपली धावपळ चालू आहे, तर नवीन घरात गेलो किंवा घर शिफ्ट झालं तर नक्की मी नाव देईन आणि जर आत्ता नाही झालं तर नेक्स्ट टाईम तर नक्की मी स्वामींच्या पादुका आपल्या घरी घेऊन जाईन पूजेसाठी. तर असं थोडीफार धावपळ चालू असताना घर वगैरे शिफ्ट झालं आणि माझ्या मनात असं होतं की छोटीशी गणेश पूजा करावी. गणेश पूजा कशासाठी, तर मग आपली सुरुवात नवीन घरात चांगली व्हावी, प्रत्येकजण करतो, तर मला पण वाटलं असं करावं. तर मी आपल्या मठामध्ये गेलो आणि जे आपले यांत्रिकी विभाग असतो, दिनेश दादा वगैरे अनुजभाई असतात, तर त्यांना विचारलं, म्हटलं आपली घरातील गणेश पूजा करायची आहे, तर कसं काय आयोजन वगैरे कसं काय करायला लागेल. तर तशी बोलणी वगैरे चालू असताना अचानक आपले सुजित दादा आले, जे स्वामी समर्थ त्यांच्या सेवेमध्ये रुजू असतात. तर प्रत्येक गावामध्ये दिवसाचे पूजा वगैरे सर्व चालूच होती. तर प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाच्या घरी म्हणजे दिवसाला जवळजवळ 10, 12 किंवा 15 सुद्धा पूजा व्हायच्या. सो प्रत्येकाचं रुटीन त्यांनी ठरवलेलं असतं का बाबा या वेळी त्याच्या घरी, त्यावेळेस त्याच्या घरी, असं प्रत्येकाचं रुटीन ठरवलं असतं. तर अचानक तिथे थोडासा प्रॉब्लेम झाला त्या पूजेमध्ये का एकाच्या घरी अचानक कॅन्सल झाली पूजा. सो काय करायचं त्यांच्या मनामध्ये प्रत्येकामध्ये हे चाललेलं होतं, म्हणजे विचार चालू होता. तर आपला गणेश पूजेचा विषय होतातच. तर तेवढ्यात प्रत्येकजण म्हणायला लागला, एक काम कर म्हणे का जे आपल्या आहेत ते गणेश पूजन पण करतील आणि वेळ आहे तर कोणाच्याच घरी म्हणजे अजून तयारी झालेली नाही, तर तुझी जर तयारी होत असेल तर स्वामींच्या चरणांचं पूजन देखील कर. तर अचानक मला असं क्लिक झालं का हे योगायोग कसा काय, तर मी म्हणतात ना अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे खरं मला त्यावेळेस प्रचिती आली. सो तेव्हा मी ठरवलं का बाबा हा योग पुन्हा येणे नाही, म्हणजे अचानक जी गोष्ट घडली तर पुन्हा येणे नाही. तर पटकन आपल्या विशाल होता माझ्यासोबत, तब्बल 15 मिनिटात सर्व तयारी म्हणजे पूजेची तयारी केली. योगायोग असा झाला का जिथे आम्ही जे पूजेचं सामान घ्यायला गेलो ना, टोटल सामान आम्हाला तिथे भेटलं. अवघ्या मला वाटतं एका 1-2 तासात पूर्ण आपली पूजा कशी केली तुम्हाला पुढे दाखवतोच मी. तर ती पूजा अशी एवढी भारी झाली का अक्षरशः माझी सुरुवात अतिशय एवढी चांगली झाली का मला आता कसल्याच गोष्टीचा प्रॉब्लेम नाही. सो पूजा कशी झाली ही तुम्हाला दाखवतो पहिला मित्रांनो.
सर्वप्रथम मंगल केलं. शंकराने स्वतःच्या कपाळी गंधाक्षता लावून घ्यायचं.
आणतोय
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा.
येतोय, मिठाई घेऊन येतोय त्याला.
हा चालेल. प्राणायाम प्रणवस्स परब्रह्म श्री परमात्मा देवता देवी गायत्री छंद एतेषां प्राणायाम विनियोग. पाणी तांब्या सोडायचं, हात पुसायचे, पुढील कृती करायची. उजव्या हाताच्या मधल्या दोन बोटांनी डावी नाकपुडी बंद करायची. श्वास आत घ्यायचा, अंगठ्याने उजवी नाकपुडी सुद्धा बंद करायची. मनातल्या मनात गायत्री मंत्र ओम ओम भुवः ओम स्व ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. डाव्या नाकपुडीत बोटे काढायची, श्वास बाहेर सोडायचा, अंगठा बाजूला ठेवायचा. या क्रियेला प्राणायाम म्हणतात. यानंतर उजव्या हाताने प्रथम उजव्या कानास, नंतर डाव्या कानास मग स्पर्श करायचा. ओम आपो ज्योतिर्मृतम ब्रह्म भूर्भुवः स्वः ओम. घ्या. यानंतर देवतांचे स्मरण त्या त्या देवतेला मनोमन नमस्कार करायचा. श्रीमन महागणाधिपतये नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री इष्टदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्री एतत् कर्म प्रधान श्री गणेश महाराजाय नमः.
गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. हात पुसायचे आणि हात जोडायचे आणि देवतांचे स्मरण करायचे. लक्षपूर्वक मंत्र ऐकायचे. श्रीमन महागणाधिपतये नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री देवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. श्री एतत् कर्मप्रधान श्री स्वामी समर्थ श्री दत्तात्रय महाराजाय नमः. घ्या, यानंतर संकल्प होईल. पवित्र पाणी हातात घ्यायचं. या दोघं हातात दोन्ही लक्षाला टाकायचा. मग तुम्ही संकल्प म्हणायचा. संकल्प म्हणजे आपण ज्या देवीची पूजा करणार आहोत त्या पूजेविषयी एक प्रकारची प्रतिज्ञा व या पूजेतून तुम्हाला हवी असलेल्या फलप्राप्तीची महाराजांकडे याचना करायची. झालं, ठीक आहे. म्हणायचं, आम्ही परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने shree swami samarth महाराजांच्या पादुकांवर जलाभिषेक करीत आहोत. शतसहस्रं दीर्घायु इति श्री सुक्तम्.
हा, चालेल.
अभिषेक स्नानं समर्पयामि.
हा,
काय
घ्या, आता पादुका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे.
चालेल चालेल.
आपल्या
चालेल घे, चालेल.
हा, काल नाही विचारलंस?
ओम स्वामी समर्थाय विद्महे गुरुदत्तात्रेयाय धीमहि तन्नो समर्थाय विद्महे गुरुदत्तात्रेयाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्.
ओके.
ओम स्वामी जागेवर ठेवून द्यायचं आहे. सुप्रतिष्ठितमस्तु. घ्या, यानंतर गंध लावायचा आहे पादुकांना. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षता व्हायच्या. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. चरणांवर अगोदर हळद व्हायची, नंतर कुंकू. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. हार घालायचा. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. या धूप ओवाळायचा अर्धचंद्राकृती. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपम अग्रापयामि. त्याचप्रमाणे धूप सुद्धा ओवाळायचा. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. दीपं दर्शयामि.
पेढे आहेत का मग?
ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. नैवेद्यं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगुणेन मनोहरेण सुवर्णपात्रोदरसंस्थितेन प्रदीप्तवासा सहसा गतेन नीराञ्जनं ते जगदीश प्रवेश. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. कर्पूराति सिंहराजा
जय विजयी भव दिग्विजयी भव
श्रीमदखंड श्री विजयी श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा.
विजयी भव.
जय
जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव.
माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा.
जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव.
सत्य ऋषीश्वर द्वैतानंदन बापनार्यनुत श्रीचरणा.
तिथं तयार आहे. हे गाड्या
जय भव दिग्विजयी भव श्रीमदखंड
हाय बाई
आहे.
श्री विजयी भव सावित्रुकाटक चयन पुण्यफल भरद्वाज ऋषी गोत्र संभव.
गुलाबबाईचे काय याला जे बोलला प्रितेश. हा, जा आता डोक्यावर घ्या प्रितेश, सगळ्यांच्या डोक्यावर घ्या.
जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव लोकादिदेव लक्ष्मीगण संख्या बोधित श्री चरणा.
थांब, पाय पडू दे, पाय पडू दे.
बसा तुम्ही, बसा.
जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंडा श्री विजयी भव.
त्या प्रितेश दोघ जण येतील ना?
पहिला घरात फिरव, घरात फिरव सगळे ना, मग तुम्ही गाडींची ती गुलाबाची या घराजवळ आम्ही बसतो.
पुण्यरूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्यफल संजाता. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या घरी श्री स्वामी समर्थांच्या पादुकाचं पूजन झालं आणि मस्तपैकी घर आणि आपली सुरुवात पण एकदम चांगली झाली. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा मित्रांनो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर भविष्यात जर तुम्ही कधी स्वामी समर्थांच्या मठामध्ये गेला नक्की मित्रांनो स्वामी समर्थांच्या पादुका आपल्या घरी सेवेसाठी पूजेसाठी नक्की नाही मित्रांनो. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Shree swami samarth.